नमस्कार, शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत पारंपरिक पद्धतीने पुरणपोळी बनवूया. पुरणपोळीबरोबरच आपण झणझणीत कटाची आमटीही बनवणार आहोत. कट छान आला आहे. कटाच्या आमटीलाच येळवणीची आमटी किंवा सार म्हणतात. संपूर्ण टिप्स वापरल्यामुळे पीठ मऊ झाले, चिकटपणा खूप छान आला आहे. त्यामुळे पोळी न फाटता सरसर लाटता आली आहे. पिठाच्या दुप्पट पुरण भरूनही न फाटता शंभर टक्के फुगणारी पुरणपोळी कशी बनवायची ते बघूया. पुरण पातळ होऊ नये म्हणून खूप सोप्या टिप्स वापरल्या आहेत. नवशिक्यांना पिठाची पारी येत नसेल तर त्यासाठी पुढे एक सोपी ट्रिक सांगितली आहे. पुरणपोळी बनवण्यासाठी दीड कप हरभरा डाळ निवडून घेतली आहे. ही डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. त्यामुळे त्यातील कचरा व धूळ निघून जाईल. ही धुतली आहे. आता डाळ शिजवून घेऊया. त्यासाठी कुकरमध्ये चार कप पाणी घालूया. उकळी आणूया. उकळी आल्यावर पाव छोटा चमचा हळद. हळदीने पुरणाला खूप छान रंग येतो. तेल दोन छोटे चमचे. तेलामुळे डाळ उतू जात नाही. धुतलेली डाळ घालून मिक्स करूया. इथे आपण डाळ भिजवली नाही. डाळ भिजवून केलेल्या पुरणपोळीपेक्षा ह्या पुरणपोळीची चव जास्त छान लागते. गॅसची फ्लेम मीडियम आहे. सुरुवातीला कुकरची शिटी न लावता झाकण लावले आहे. आता शिटी लावूया. डाळ मौसूद शिजण्यासाठी कुकरच्या चार शिट्या करून घेऊया. चार शिट्या झाल्या आहेत. गॅस बंद करूया. कुकर थंड होण्यासाठी ठेवूया. कुकरचे प्रेशर आपोआप निघून गेले पाहिजे. तोपर्यंत पुरणपोळीसाठी पीठ भिजवूया. त्यासाठी दोन कप गव्हाचे पीठ मैद्याच्या चाळणीने चाळून घेतले आहे. चाळणी नसेल तर पीठ सुती कापडावर चाळून घेऊ शकता. मैदा एक कप, हळद पाव छोटा चमचा. हळद आवडत असेल तरच घाला. चवीनुसार मीठ, दोन छोटे चमचे तेल. मिक्स करूया. पीठ भिजवताना तेल घातल्यामुळे पुरणपोळी मऊ राहते. मैदा घातल्यामुळे पुरणपोळ्या फुटत नाही. हळदीमुळे पुरणपोळीला रंग छान येतो. हळद न घालताही पुरणपोळी छान होते. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. थोडे थोडे पाणी घालून पीठ भिजवूया. चपातीसाठी जसे पीठ भिजवतो त्यापेक्षा सैल भिजवावे, त्याने पुरणपोळ्या छान होतात.
ह्यावर वरून एक मोठा चमचा तेल लावूया. चॅनलवर फक्त गव्हाच्या पिठाची पुरणपोळी व पुरणपोळीची संपूर्ण थाळी अपलोड केली आहे. तसेच अर्धा मैदा व अर्धे गव्हाचे पीठ वापरूनही पुरणपोळीची रेसिपी अपलोड केली आहे. त्यांची लिंक वर आय बटनमध्ये व खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. एका बोलमध्ये पीठ ठेवले आहे. झाकण ठेवूया. कमीत कमी अर्धा तास भिजत ठेवावे. ह्यामुळे पीठ व्यवस्थित भिजते. आता कुकर थंड झाला की नाही ते बघूया. प्रेशर पूर्णपणे निघून गेले आहे. झाकण काढूया. डाळ शिजली की नाही ते बघूया. पुरणपोळी करताना डाळ मऊसूत शिजवावी. ही मऊसूत शिजली आहे. एका बोलवर चाळणी ठेवली आहे. त्यात डाळ ओतूया. तुम्हाला जास्त प्रमाणात कटाची आमटी करायची असेल तर दोन तीन चमचे ही शिजवलेली डाळ बाजूला काढून ठेवू शकता. नंतर आमटीत मॅश करून घालू शकता. डाळीतील पाणी पूर्णपणे निथळून घेऊया, नाहीतर पुरण पातळ होते व पुरण परतायला जास्त वेळ लागतो. ह्या डाळीच्या पाण्यापासून आपण कटाची आमटी बनवणार आहोत. ह्या पाण्यालाच डाळीचा कट म्हणतात. आता पुरण परतून घेऊया. त्यासाठी जाड तळाच्या कढईत शिजवलेली डाळ घालूया. दीड कप बारीक कापलेला गूळ मिक्स करूया. बारीक कापल्यामुळे हा व्यवस्थित मिक्स होईल. गुळाची पुरणपोळी खायला खूपच छान लागते. पारंपरिक पद्धतीत गुळाचीच पुरणपोळी करतात. तुम्ही पाऊण कप गूळ व पाऊण कप साखर घालू शकता किंवा पूर्णपणे म्हणजेच दीड कप साखर घालू शकता. पुरणपोळी कमी गोड आवडत असेल तर गुळाचे प्रमाण कमी घेऊ शकता. गूळ सुरीनेच बारीक कापता येतो. हा लाल रंगाचाच घ्यावा. पुरण करण्यासाठी दीड कप हरभरा डाळीला दीड कप गूळ हे योग्य प्रमाण आहे. ह्याने पुरण पातळ होत नाही, पोळ्या छान होतात. गूळ विरघळला आहे त्यामुळे पुरण पातळ दिसत आहे. परतल्यावर पुन्हा घट्ट होते, त्यामुळे पुरण पातळ होईल की काय ह्याचे टेन्शन घेऊ नका. मिश्रण घट्ट होईपर्यंत परतून घेऊया. कढईच्या तळाला लागू नये म्हणून तळापासून डाळ हलवावी. पुरण घट्ट झाले आहे. ह्यात चमचा उभा राहत आहे म्हणजेच पुरण व्यवस्थित परतले आहे. चमच्याने घोटून घेऊया. पुरण कोरडे किंवा पातळ करू नये. ही काळजी घेतली तर पुरण छान होते. पोळ्या करताना प्रॉब्लेम येत नाही. आता पाव छोटा चमचा जायफळ, एक छोटा चमचा वेलची पावडर, अर्धा छोटा चमचा सुंठ पावडर, चिमूटभर मीठ. मिठामुळे पुरण चवीला अजून छान लागते. एक मोठा चमचा साजूक तूप. मिक्स करूया. हे सर्व साहित्य पुरण परतल्यावर घातल्यामुळे त्यांची चव व सुवास टिकून राहतो आणि पुरणपोळी चवीला अजून छान लागते. पुरण तयार आहे. गॅस बंद करूया. जास्त परतले तर पुरण कोरडे होईल व पोळ्या चांगल्या होणार नाही. आता पुरण गाळून घेऊया. त्यासाठी एका बोलवर चाळणी ठेवली आहे. त्यात परतलेले पुरण. पुरण गरम असतानाच गाळले तर ते पटकन होते. थंड झाल्यावर जास्त वेळ लागतो व मेहनतही जास्त लागते. हे मॅशरने दाबून गाळूया. मॅशरने पुरण गाळायला सोपे जाते. सपाट तळाच्या ग्लासाने किंवा मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकता. लाल रंगाच्या गुळामुळे पुरणाला रंगही छान आला आहे. पुरण शिजवतानाच्या टिप्स फॉलो केल्या तर तुमचेही पुरण असेच मऊसूत व परफेक्ट होईल. त्यामुळे पोळी सहज लाटता येईल. सर्व पुरण गाळून घेतले आहे. चाळणीचे पुरण काढून घेऊया. चाळणीचे सर्व पुरण काढून घेतले आहे. पुरण मऊसूत झाले आहे. हे थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत कटाची आमटी करूया. कटाची आमटी बनवण्यासाठी कढईत एक मोठा चमचा तेल गरम करूया. त्यात अर्धा कप सुक्या खोबऱ्याचे काप तांबूस रंगावर भाजून घेऊया. मसाल्यांचे योग्य प्रमाण, मसाला व्यवस्थित भाजणे व परतणे ह्यावरच कटाच्या आमटीची चव अवलंबून असते. कटाच्या आमटीलाच येळवणीची आमटी किंवा सार म्हणतात. तांबूस रंग आला आहे, काढून घेऊया. दोन मोठे चमचे धने भाजून घेऊया. करपू देऊ नये. मसाले व्यवस्थित भाजले तर चव छान लागते व रंगही छान येतो. धने भाजले आहेत, काढून घेऊया. आता उभा पातळ कापलेला एक कांदा तांबूस रंगावर भाजून घेऊया. कांदा तांबूस रंगावर भाजला आहे. हा असाच तांबूस काळपट रंगावर भाजावा. आता अर्धा इंच आल्याचे तुकडे, लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या, चार ते पाच कढीपत्त्याची पाने, दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे, स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, हे सर्व भाजून घेऊया. तुम्हाला कांदा लसूण चालत नसेल तर नाही घातला तरीही चालेल. व्यवस्थित भाजले आहे. खूप छान सुवास येत आहे. काढून घेऊया. थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झालेले साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालूया.
त्यात थोडेसे पाणी, बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने बारीक वाटून घेतले आहे. आता कढईत तीन मोठे चमचे तेल गरम करूया. कटाच्या आमटीसाठी तेल नेहमीपेक्षा जास्त वापरतात. ह्यात जिरे एक छोटा चमचा. जिरे तडतडल्यावर एक तेजपान तोडून घालूया. तेजपान नक्की घाला, त्याने कटाच्या आमटीला खूप छान चव येते. हिंग पाव छोटा चमचा, कढीपत्त्याची आठ ते दहा पाने परतून घेऊया. वाटण घालूया. तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. थोडा कढीपत्ता वाटणात व थोडा फोडणीत घातल्यामुळे आमटी खूप टेस्टी होते. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने कढीपत्ता घाला. साहित्य भाजलेले असल्यामुळे वाटण लवकर परतून होते. वाटणाला तेल सुटले आहे, व्यवस्थित परतले आहे. ह्यात लाल तिखट दोन छोटे चमचे, तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. हळद पाव छोटा चमचा, गरम मसाला अर्धा छोटा चमचा, गोडा मसाला अर्धा मोठा चमचा. परतून घेऊया. गोडा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला, काळा मसाला किंवा रस्सा भाजीसाठी तुम्ही जो मसाला वापरता तो घालू शकता. परतल्यावर ह्यात डाळीचा कट म्हणजेच येळवणी घालूया. मिक्स करूया. कटामुळे आमटी चवदार होते. तुम्हाला गूळ व चिंचेचा कोळ आवडत असेल तर घालू शकता. आता गरम पाणी घालूया. ही आमटी पातळच असते, त्यामुळे जेवताना ती वाटीत घेऊन पितात. आमटीचा दाटसरपणा तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. चवीनुसार मीठ मिक्स करूया. आमटी जास्त दाटसर आवडत असेल तर दोन तीन चमचे शिजवलेली पुरणाची डाळ मॅश करून घालू शकता. उकळी आणूया. कटाच्या आमटीला उकळी आली आहे. लो फ्लेमवर सात ते आठ मिनिटे उकळून घेऊया. कटाची आमटी छान उकळली आहे. शेवटी बारीक कापलेली कोथिंबीर. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. कट छान आला आहे. झणझणीत कटाची आमटी किंवा येळवणीची आमटी किंवा सार तयार आहे. पुरणपोळीच्या ताटात कटाची आमटी हवीच, ही खूप छान लागते. पूर्वी भजी व कुरडई ह्या आमटीत बुडवून खात असत. तुम्हीही एकदा अशा पद्धतीने खाऊन बघा. कटाची आमटी करताना आपण कढीपत्ता दोन पद्धतीने घातला आहे, त्यामुळे व तेजपान फोडणीत घातल्यामुळे कटाची आमटी चवीला खूप छान झाली आहे. एकदा नक्की करून बघा. अर्धा तास झाला आहे. पीठ पुन्हा व्यवस्थित मळून घेऊया. हे पीठ एका मोठ्या ताटात ठेवूया.
ह्यावर थोडे थोडे तेल लावून मळून घेऊया. पीठ असे भिजवले तर त्याला चिकटपणा येतो, त्यामुळे पोळी फुटत नाही. पीठ सहा ते सात मिनिटे मळून घेतले आहे. हे पीठ हाताला चिकटत नाही, म्हणजेच हे व्यवस्थित मळले आहे. आपल्याकडे सण, नैवेद्य किंवा पाहुणे आल्यावर पुरणपोळी बनवतात. तसेच गोड खावेसे वाटले तेव्हाही पुरणपोळी करतात. अशा पद्धतीने पीठ मऊसूत मळून घेतले आहे. पुरणही थंड झाले आहे. आता पुरणाचे एकसारखे गोळे करूया, त्यामुळे पोळ्याही एकसारख्या होतील, पुरण हाताला चिकटणार नाही. पुरण घट्ट वाटले तर त्यात थोडेसे साजूक तूप घाला व पातळ वाटले तर दोन तीन मिनिटे परतून घ्या. ह्यातील एक पुरणाचा गोळा काढून घेतला आहे, बाकीचे झाकून ठेवूया. आता पुरणपोळी लाटूया. त्यासाठी पिठाचा गोळा गोल करूया. जेवढा पिठाचा गोळा त्यापेक्षा दुप्पट पुरणाचा गोळा घेतला आहे. पिठाला गव्हाचे कोरडे पीठ लावूया. ह्याची पारी करूया. पारी करताना कडेने पातळ व मध्ये जाड ठेवावे. असे केल्यामुळे पोळी लाटताना फुटत नाही. ह्यात पुरणाचा गोळा ठेवूया. पीठ वरच्या बाजूने एकत्र आणूया. पुरण जास्त असल्यामुळे पोळी खायला छान लागते. हे बंद करूया. व्यवस्थित बंद केले तर पोळी फुटत नाही. हाताला गव्हाचे कोरडे पीठ लावले आहे, त्यामुळे पीठ हाताला चिकटत नाही. जास्तीचे पीठ काढून टाकूया. ज्यांना पारी करता येत नाही त्यांच्यासाठी एक सोपी ट्रिक पुढे सांगितली आहे. गोळा हलक्या हाताने थोडासा चपटा करूया. गव्हाचे कोरडे पीठ लावूया. पोळपाटावर ठेवून बोटांनी पुरण कडेपर्यंत पसरूया. असे केल्यामुळे पुरण कडेपर्यंत पोहोचते. थोडेसे गव्हाचे कोरडे पीठ लावले आहे, त्यामुळे उंडा व्यवस्थित पसरवता येतो, फुटत नाही. आता हलक्या हाताने पोळी लाटूया. नवशिके असतील तर पोळी हळूहळू लाटावी, त्यामुळे ती फुटणार नाही.
मौसूद पिठामुळे पोळी व्यवस्थित लाटता येते. पुरणपोळी लाटताना आवश्यकतेनुसार कोरडे पीठ लावावे. नवीन शिकणाऱ्यांनी तांदळाची पिठी लावावी. तांदळाच्या पिठाने पोळी लाटायला सोपे जाते. पुरणपोळीचा आकार तुमच्या आवडीनुसार लहान मोठा करू शकता. पोळी लाटली आहे. पुरण कडेपर्यंत पसरले आहे. पुरणपोळी तुमच्या आवडीनुसार जाड किंवा पातळ लाटू शकता. आता ज्यांना पारी करता येत नाही त्यांनी अशा पद्धतीने पीठ लाटावे. नंतर त्यात पुरणाचा गोळा ठेवावा. हे बंद करावे. वरच्या बाजूचे जास्तीचे पीठ काढून टाकूया. पहिली पोळी जशी लाटली तशीच ही लाटावी. तवा थंड आहे. तव्यावर थोडेसे तेल लावूया, त्यामुळे पोळी तव्याला चिकटत नाही. आता तवा गरम करूया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. गरम तव्यावर लाटलेली पोळी हळूच ठेवूया. पोळीवर वरच्या बाजूने थोडेसे बुडबुडे आले आहेत. सुरुवातीला हे हातानेच उलटूया. वरून तूप सोडूया. तुम्हाला तेल आवडत असेल तर तेल लावू शकता. पोळी छान फुगली आहे. ह्यात भरपूर पुरण घातले आहे. पोळी मीडियम फ्लेमवरच भाजावी. लो फ्लेमवर ती कडक होते, वातड होते. दोन्ही बाजूंनी छान भाजली आहे. मऊ व लुसलुशीत झाली आहे. पोळी भाजायला जास्त वेळ लागत नाही. ही दोन ते तीन दिवस मऊ राहते. अशा पद्धतीने सर्व पोळ्या करून घेऊया. पोळीच्या कडेपर्यंत पुरण पसरलेले आहे. मऊसूद झाल्यामुळे एका हातानेही तुटते. आज आपण डाळ कशी शिजवावी, पीठ कसे मळावे, पोळी कशी लाटावी, पुरण पातळ होऊ नये म्हणून काय करावे, थंड झाल्यावरही पोळ्या मऊ कशा राहतील ह्यासाठी आपण बऱ्याच सोप्या टिप्स आणि ट्रिक्स वापरल्या आहेत. त्यामुळे पुरणपोळ्या मऊ व लुसलुशीत झाल्या आहेत. कटाची आमटीही खूप टेस्टी झाली आहे. ह्या पद्धतीने नक्की बनवा. तयार आहे मऊ लुसलुशीत पारंपरिक पद्धतीने गुळाची पुरणपोळी व झणझणीत कटाची आमटी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.